उभे मराठी शब्दकोडे Marathi Puzzle काय आहेत, तर चला आपण पाहूया आता शब्दकोडे. माहीत असलेले शब्दकोडे कमेंटमध्ये नक्की लिहा किंवा सांगा. पहिला आहे व्यायाम, तर चार अक्षरी शब्दकोडे आहे. सुरुवात होते क आणि शेवटी आहे त. व्यायामाला दुसरा शब्द कोणता आहे तो ते कोडे ओळखायचा आहे, शब्दकोडे. आणि दोन नंबर आहे दिव्याचा सण, दिव्यांचा एक सण आहे तो ओळखायचा आहे, तीन अक्षरी शब्द. आणि तीन नंबरचं कोडं आहे काम सोपवणे, चार अक्षरी शब्द कोडे आहे. काम सोपवणे म्हणजेच चार अक्षरी शब्द आहे. चार सूर्य भास्कर याला काय म्हणतात तर कमेंटमध्ये नक्की लिहा, सूर्य किंवा भास्कर. चार नंबरचं कोडं लिहा. पाच नंबर मनुष्य किंवा पुरुष याला काय म्हणतात, दोन अक्षरी शब्द आहे. मनुष्य किंवा पुरुषाला दुसरा शब्द काय आहे, पाच नंबर. सहा नंबर आहे, सहा नंबर जनगणमन काय आहे, म्हणजे आपल्या भारताचे जनगणमन हे काय आहे, तर चार अक्षरी शब्द आहे. सुरुवातीला रा हे अक्षर दिलं आहे, मध्ये तीन नंबरला गी हे अक्षर आहे, तर ओळखायचं आहे, कमेंटमध्ये लिहा. आणि तुमच्यासाठी एक क कमेंटमध्ये लिहा सापाने टाकलेली त्वचा, दोन अक्षरी शब्द तुमच्यासाठी या ठिकाणी आहे, ते कमेंट कमेंटमध्ये लिहा, सापाने टाकलेली त्वचा कमेंटमध्ये तुम्ही लिहा. तर आपण आता शब्दकोडे पाहणार आहोत. चला उत्तरे बघूया आता. व्यायाम म्हणजे चार अक्षरी शब्द, तर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्यायामाला आपण कसरत असेही म्हणतो, कसरत, व्यायाम म्हणजेच कसरत. दिव्यांचा एक सण, दिव्यांचा एक सण आहे आपल्या भारतामध्ये. दिव्यांचा सण म्हणजेच एक दीपासून सुरुवात होते, म्हणजे दिवाळी, दिवाळी. तीन नंबर शब्द कोडे काम सोपवणे, म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे काम सोपवणे आणि ते काम तो करत राहणे, म्हणजेच का आणि रा हे अक्षर दिलेले आहेत, तर ओळखायचं आहे. काम सोपवणे म्हणजेच कारभार, एखाद्या कामाचा कारभार पाहणे. सूर्य किंवा भास्कर याला शब्द कोणता आहे ओळखायचा आहे. सूर्य किंवा भास्कर, तर त्याला दी आणि शेवटी र शब्द आहे, ओळखायचा आहे. तर चला पाहूया आपण, सूर्याला दुसरा शब्द आहे दिनकर, दिनकर आहे. आणि पाच नंबर आहे मनुष्य किंवा पुरुष, मनुष्य पुरुष याला काय म्हणतात किंवा याचा याच्यासारखा शब्द कोडे सांगा. नर असेही म्हणतात, मनुष्य किंवा पुरुष. आता सहा नंबर जनगणमन काय आहे कमेंटमध्ये सांगा किंवा लिहिलेलं असेल. जनगणमन हे एक आपल्या देशाचे राष्ट्रगीत आहे. राष्ट्रगीत, जनगणमन हे राष्ट्रगीत आहे. आणि सात नंबर सापाने टाकलेली एक त्वचा, म्हणजे साप पा साप त्वचा एक टाकतो आपल्या श-, शरीरातील काही भाग टाकतो, त्याला काय म्हणतात? तर आपण कमेंटमध्ये दोन अक्षरी शब्द सांगायचा आहे. कमेंटमध्ये लिहा साप काय टाकतो किंवा सापाने टाकलेली त्वचा त्याला काय म्हणतात. तर मराठी भाषा Shabdsampatti वाढवण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ आहे. या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.